गेल्या 25 दिवसांपासून बंद असलेला कांदा लिलाव सोमवारी पूर्ववत झालेला असताना आज पुन्हा एकदा कांदा लिलाव बंद झालाय. हमाल व्यापारी यांच्या लेव्ही कपातीच्या प्रश्नावरून सुरू असलेला हा वाद पुन्हा एकदा उफाळून आलाय. त्यामुळे कांद्याचा लिलाव ठप्प झाल्याचे सांगण्यात येत आहे. याबाबत अधिक माहिती अशी की नाशिकच्या मालेगाव, मुंगसे, पिंपळगाव बसवंत, देवळा, येवला यांसह अन्य बाजार समितीत बाजार समितीच्या आवारात हमाली, तोलाई, वरई कपात न करता कांद्याचे लिलाव सुरू झाले होते. मात्र 2 दिवस उलटत नाही तोच हमाल व्यापारी यांनी पुन्हा आक्रमक पवित्रा घेत बाजार समितीत सुरू असलेले लिलाव बंद पाडले आहेत. तसेच जोपर्यंत वरिष्ठ पातळीवरून लेवी प्रश्नावरून निकाल लागत नाही तोपर्यंत कांदा लिलाव रक्कम कपात करावी लागेल अशी भूमिका घेतली. त्यामुळे पुन्हा बाजार समितीमधील लिलाव बंद पडलाय. पुढील सूचना येईपर्यंत कांद्याचे लिलाव बंदच राहणार असल्याचे सांगण्यात आलंय. दरम्यान सोमवारी बाजार समितीमधील लिलाव सुरू होण्यापूर्वी बाजार समितीत प्रशासनाने शेतकऱ्यांकडून कुठलीही हमाली, मापारी, तोलाई याचे पैसे कपात केले जाणार नसल्याची भूमिका जाहीर केली होती. मात्र 48 तास उलटत नाही तोच हमाल मापा यांनी याला विरोध केलाय. त्यामुळे बाजार समितीत सुरू झालेला लिलाव पुन्हा एकदा बंद पडलाय. Bureau report, Saprem Marathi.